आय.आय.बी.खासगी कोचिंग क्लासेसला लागला जाहिरातीच्या व्यसनाचा नाद. आता पानटपरीवरतीही आयआयबीची होऊ लागली जाहिरात. लातूर हे शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखले जाते आणि त्याचबरोबर खाजगी शिकवणीमध्ये तर लातूर हे महाराष्ट्रामध्ये अव्वल दर्जाचे मानले जाते. महाराष्ट्रभरामधून इतर डॉक्टर आणि इंजिनियर होण्यासाठी आयआयबीसारख्या कोचिंग क्लासेसमध्ये मुलं मुली ॲडमिशन घेण्यासाठी येत असतात. ही डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याची फॅक्टरी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रभरामध्ये यांच्या जाहिरातीचे इतके कौतुक केले जाते. प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठमोठे होर्डिंग्स, बॅनर्स, कटआउट्स लागलेले असतात. तरीसुद्धा ही जाहिरात कमी पडत आहे की काय असे वाटत आहे. आणि आता आयआयबीचे हे जाहिरातीचे पत्रक एका पानटपरीवरती दिसून आले. चक्क आयआयबीच्या या पत्रकावरती एक पानटपरीवाला त्याच्यामध्ये गुटखा, मावा, सुपारी बांधून देत होता. कोट्यावधीचा खर्च करून प्रत्येक 10 सेकंदाला प्रत्येक TV चॅनलवरती आयआयबीची मोठमोठ्या नेत्यांकडून, अभिनेत्यांकडून जाहिरात बनवली जाते आणि ती जाहिरात प्रकाशितसुद्धा होते. मात्र ही जाहिरात कमी पडते की काय असंच एकंदरीत म्हणावं लागेल, कारण की पानटपरीच्या माध्यमातूनही जाहिरात होऊ लागलेली दिसत आहे. आयआयबीचे हे जाहिरातीचे पत्रक त्या पानटपरीवरती कसे पोहोचले हेही आम्हाला माहीत नाही. मात्र संबंधिताकडूनच हे जाहिरातीचे पत्रक कदाचित पोहोचले असावेत किंवा कोणीतरी रद्दीमध्ये हे घातले असावेत, त्याकरिताही अशी आयआयबीची जाहिरात होऊ शकते किंवा झाली असावी असाही एकंदरीत हा भाग असेल. एकीकडे शासन प्रशासन म्हणतंय की गुटखा मुक्त जिल्हा झाला पाहिजे आणि व्यसनमुक्त हे तरुण राहिले पाहिजेत, मात्र हेच तरुण आज गुटखा खाताना दिसत आहेत आणि ह्या आयआयबीच्या पत्रकावरतीच सुपारी बांधून घेतल्याचे चित्र पाहायला दिसत आहेत. संबंधिताने हे आपल्याकडे पाठवलेले पुरावे आहेत. मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही, मात्र याच्यामध्ये स्पष्ट दिसत आहे आयआयबीचे जाहिरात केलेले पत्रक आहे आणि त्याच्यावरती सर्रासपणे पानटपरीवाला सुपारी टाकून त्याला तो बांधून देत आहे. जाहिरातीवरती कोट्यावधीचा खर्च करून आयआयबीला आणखीनही प्रसिद्धीची गरज आहे की काय असेच म्हणावे लागेल, कारण की जिथे पाहावं तिथे आयआयबीचीच जाहिरात दिसत आहे. तर आज पानटपरीवरती सुद्धा आयआयबी हे झळकून आल्याचे दिसून आले. पानटपरी कोणती आहे हेही माहीत नाही आणि संबंधिताचं नाव आम्ही सांगू शकत नाही. याबद्दल सर्वसामान्य नागरिकांना नेमकं काय वाटतं आणि ही गोष्ट कितीपत योग्य आहे हे आपण आम्हाला नक्कीच कळवावं. Nitin Bhale, NB Marathi news, Latur.